नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता गणपती उत्सव सुरू आहे आणि कोकणातला गणपती उत्सव म्हणजे एक वेगळी पर्वणी असते. अगदी धामधुमीमध्ये हा गणेशोत्सव साजरा केला जातो, पार पाडला जातो. गणपतीची आराधना मोठ्या भक्तिभावाने केली जाते. ज्याच्या घरी गणपती विराजमान आहे तो देखील आणि ज्याच्या घरी गणपती विराजमान नाही तो देखील तेवढ्याच उत्साहात, तेवढ्याच जोशात असतो. कारण गणेशोत्सव हा वर्षातनं एकदाच येतो आणि या वर्षातून एकदाच येणाऱ्या उत्सवाला सर्वजण कोकणकर वासीय सज्ज असतात. तर आपण देखील आपल्या घरी देखील गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. व्हिडिओत तुम्ही पाहिलंच असेल गणपती आगमन सोहळा. तर बहुतांशी ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आपल्या मित्र सहकाऱ्यांच्या घरी देखील गणपती बाप्पाचं आगमन झालंय, ते त्यांच्या घरी विराजमान झालेत. आणि आत्ता आपण जातोय त्यांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर आज आपला प्रवास असणार आहे मालगुंड टू जाकादेवी आणि त्यानंतर मग जांभरुणला देखील जायचं आहे. तर मी आणि पप्प्या, आता पप्प्याला मी रिसीव्ह करायला जातोय, पप्प्या आला असेल तर मी आणि पप्प्या आम्ही दोघं जातोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आमचे जे सहकारी आहेत तर त्यांच्या घरी जातोय. तर आमचे मित्र प्रथमेश आणि नेहमीप्रमाणे उशीर करणारे आमचे मित्र शेवटी आम्हाला भेटलेत. चला तर पप्प्या आणि मी जातोय. आता पहिला आपण कुठे? जाकादेवी, किंग कांबळे जाकादेवीत जातोय.
किंग कांबळे त्यांच्यासाठी फुलं घेतली रे. त्यांच्यासाठी म्हणजे प्रत्येकाच्या इथे जाऊ तिथे दोन दोन फुलं.
दोन दोन फुलं, गणपतीला एक एक फुल बास होतं. जास्वंदीचं फुल असो लाल.
जास्वंदी लाल आणि पांढऱ्या कलरच्या.
तर पप्प्याने लाल आणि पांढऱ्या कलरची जास्वंदीची फुलं घेतलेत. तर आता प्रवास चालू होता आपला मालगुंडमधून. आता पहिला आपण जाणार आहोत तर जाकादेवीमध्ये आणि त्यानंतर मग जांभरुण ना, जांभरुण.
जांभरुण
तर आता आपण जाकादेवी बाजारपेठेत आलेलो आहोत आणि आता गणपती उत्सव सुरू असल्यामुळे गर्दी देखील बरीच आहे इथे. तर जाकादेवीच्या थोडं पुढे आल्यानंतर म्हणजे जाकादेवीची जी मुख्य बाजारपेठ आहे तिथून थोडंसं पुढे आलं की डावीकडे जो रस्ता जातो तो थेट भातगावकडे जातो आणि तिथून संगमेश्वरला देखील जाता येतं. तर त्या रस्त्याला आपण आलो आहोत आणि थोडंच पुढून विले नारिंग्रे ना, नारशिंगे, तर नारशिंगे फाटा आहे.
नरसिंगे.
तर इथून आपल्याला डावीकडे जायचं आहे.
मागे आपण त्या बाजूला सरळ गेलो होतो आणि डावीकडे वळून विले गावात गेलो होतो. तर तिथे समर्थांचं मंदिर आहे, त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण पोस्ट केला आहे. आणि हा विले नारशिंगे रोड जातोय सरळ. नेमकं बाबा जायचं कुठं आपल्याला?
नर्सिंग आहे.
नारशिंगेत जायचं आहे. ओके ओके, मी बोंडे म्हणालो, तर बोंडेमध्ये नाही जायचं आपल्याला, नारशिंगेमध्ये जायचं आहे. बोंडे आणि नारशिंगे जवळजवळ आहेत ना?
जवळ.
एकदम जवळ आहे, पण ॲक्च्युली आपल्याला नारशिंगेत जायचं आहे. आणि कोकणातील विशेष करून गावातील रस्ते सिंगल रोड आहेत, पण बघा सरळ सरळ अगदी आहे रस्ता. तर आता आपण विलेमध्ये आलो आहोत, विले गावात. तर एक छानसं एक सुंदर बांधणीचं घर आपल्याला इथे पाहायला मिळतंय, अगदी निसर्गाच्या सानिध्यात आणि डोंगराच्या कुशीत हे बांधलेलं घर. आणि असा रस्ता आहे, चढावा उताराचा रस्ता आहे. ते मंदिर देखील आहे. कोणतं मंदिर आहे? हा, पप्प्याला नाही माहित कोणतं आहे असं. आपल्या मोबाईलवर एक 3-4 तासाने एक मेसेज येतो, कोकणात येत्या 3-4 तासात मुसळधार पावसाची शक्यता. आणि खरोखर पाऊस सुरू झालेला आहे, मुसळधारच पडतोय. सरळ रस्ता गेला तर राई बंदरला गेला आणि आपल्याला उजव्या बाजूला जायचं ना.
हा,
ते प्रवासी निवारा शेड देखील
आणि पुन्हा उजवीकडे नारशिंगे बोर्ड आहे तिकडे, नारशिंगेकडे.
इकडे नारशिंगे, आणि सरळ गेलाय तो बोंडे, बोंडे आणि नारशिंगे.
हा, बोंडे.
चला तर अजून आपण एक छोट्या रस्त्याला लागलेलो आहोत, जिथून जेमतेम फोर व्हीलर जाईल. कोकणातल्या रस्त्यांची हीच गंमत असते, थोडे मोठे, त्यानंतर थोडे छोटे आणि छोटे, अशा प्रकारचे रस्ते आपल्याला पाहायला मिळतात. ए नारशिंगे ना, ए भाई नारशिंगे. तर नारशिंग्यात आम्ही आलेलो आहोत. आणि पाखाडी स्लिपरी एरिया झालाय.
तर हे आमचे सहकारी मित्र संतोषजी कांबळे, तर त्यांच्या घरात आम्ही आता आलो आहोत आणि त्यांच्या घरात ही विराजमान झालेली गणपती बाप्पाची मूर्ती, छोटी मूर्ती आहे पण खूप सुंदर आहे. छान वाटलं तुमचं गाव आणि तुमचं घर. आता आम्ही प्रयाण करतो, मी आणि पप्या.
आता कामावरती जाणार. तर शाहीर
चला
चला किंग कांबळे.
विकास हा तर शाहीर विकास लांबोरे आणि चला.
हा चला चला. तर बोंडे गावातून आताच आपण जाऊन आलो. आपल्या मित्र सहकारी मित्र कांबळे यांच्याकडे विराजमान झालेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता आपण जांभरुणला जातोय. जांभरुणला जाता आता जाकादेवीच्या पुढे जे तिवराट फाटा जो आहे तर तिथून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. तर तिवराट फाट्यातून उजवीकडे वळल्यानंतर खाली जो रस्ता जातोय तो थेट कोतवडेमध्ये जातो आणि त्याच्या आधी एक डाव्या बाजूला एक रस्ता जातो, तर तो जांभरुणला देखील जातो. जांभरुणला जाण्याचे एक दोन मार्ग आहेत माझ्या माहितीत, तर एक कोतवड्यातून जाता येतं आणि हा तिवराट फाट्यावरून जो आत आलाय तिथून देखील जाता येतं. तर आता आपण तिवराट फाट्यावरून आत आलोय आणि जांभरुणच्या दिशेने रवाना होतोय. पाऊस गेला होता पण आता पुन्हा सुरू झालाय. तर पुढे आल्यावर दोन रस्ते लागतात, एक उजव्या बाजूला जातो तो कोतवडेच्या दिशेने जातो आणि इथे हा डाव्या बाजूला जातो तो जांभरुण वरची वाडी या दिशेने जातो. आपल्याला या डाव्या बाजूने जाणाऱ्या रस्त्याकडून आत जायचंय. ह्या देखील रस्त्याची खासियत आहे. हा रस्ता अरुंद आहे, जेमतेम एक चारचाकी वाहन जाईल इतकाच आहे. तर जांभरुणला आता आम्ही आलो आहोत आणि आमच्या दुसऱ्या मित्राचं घर प्रथमेश थेराडे,
तिथे पाठी होती झोपत तिथे झोपत तिकडे पण आता आले ते त्याला पुन्हा वेगळं होतं ती असं
पुढे तिकडे तिकडे पण जायचंय. ओके, इथून जायला वाट आहे.
त्याकडे आले.
सीडीज. तर आपल्या मित्राच्या घरात विराजमान झालेली गणपती बाप्पाची मूर्ती.
आम्ही या माणसाच्या घरात आलो आणि हा माणूस बाहेर फिरतोय. आम्हाला घरी बोलवून हा माणूस गावावर.
मग काय म्हणतोय?
काय ठीक आहे.
इकडं तुझा तो बारका तिथे तिकडे गेला.
होय.
मग तू कामावर का नाही गेला? कामावर का नाही?
कामावर कुठे दररोज?
तसंच आपला सहकारी मित्र ऋतिक धोपट यांच्या घरी विराजमान झालेले गणपती बाप्पा.
नाही, आता जायचंय कामावर जायचंय. नाही नाही, असं नाही. काय मागे नाही आलेलो होतो.
तर जांभरुणमध्ये आपण आलो होतो. पतू थेराडे आणि प्रथमेश हे दोघंही प्रथमेश आहेत, फक्त सरनेम चेंज आहे.
खूप पवार पत्तू थेराडे.
प्रथमेश पवार, पतू थेराडे, प्रथमेश पवार आणि प्रथमेश थेराडे. आणि तिकडे ऋतिक धोपटचं घर आहे जिथं आता आपण जाऊन आलो, आणि हे आपल्या पतूचं घर आहे, जांभरुणवासी.
ऋतिक दोपट. ते आता कोण तो रडतो तो कोण बहिणीचा मुलगा?
बहिणीचा मुलगा.
तर इथे आलो होतो आपण आणि
मी म्हणतो रडतो तुझा मुलगा काय?
तुझा भाई अरे तो परवा फोटो.
संपूर्ण इथे हा जर भाग बघायला झाला <clears throat> तर हा भाग बघायचा झाला तर एक निसर्गाने वेढलेला आहे. डोंगराच्या अगदी कुशीत हे गाव आहे जांभरुण. या गावावर आपण डिटेल व्हिडिओ बनवणारच आहोत, अर्थात
एक माहित नाही तर काय आमच्याकडे.
नाही जाणं
प्रथमेश असणार आहे त्यामध्ये.
आणि ना
पुन्हा एकदा आपण भातगाव फाट्याच्या इथे आलो आहोत. त्या बाजूला आपण जांभरुण गावात गेलो होतो आणि तिथून मग इथे आलो. तर आपल्यासोबत आहेत ऋतिकची आई. <clears throat> तर आपला सहकारी मित्र आहे ऋतिक, तर त्याच्या आई त्या पतूसोबत शिवणे गावात चालल्यात. पतूच्या मिसेसचा हौसा आहे तर त्यासाठी चालल्यात. चलो ए, पुढे गेला तो. आता उघड उघड उघड.
आता उघड. चौकात जा, पावसातून पाऊस आहे, चौकासच जा.
चलो पतू,
चल चल, उद्या भेटू.
हा
हा उद्या ये,
उद्या येतो गणपतीला.
उद्या ना, संध्याकाळी ना, संध्याकाळी ना,
याला पण घेऊन ये.
कधी?
कामावर संध्याकाळी येणार आहेस ना?
त्यांच्याकडे उद्या जाणार ना?
त्याच्याकडे उद्या जाऊया.
ए तू पण ये पप्प्या.
हा उद्या येतो.
पप्प्या उद्या किती वाजता येईल?
ब्रेक असेल तेव्हा घुसूया ह्याच्याकडे. आता उद्या मला ड्युटीवर कसं बोललो काय माहित.
ओके, बघ कसं काय ते.
तुझं काय अनंत चतुर्थीपर्यंत आहे ना?
छे नाही, 5 दिवस आहे.
इथे 5 दिवस.
मग काय 5 दिवस गणपती. चला तर आता आपण घरी जाऊया. गणपती आज पाहिले, 3 ठिकाणी गेलो. पुन्हा एकदा आपण जाकादेवी बाजारपेठेच्या मधून जातोय. संपूर्ण ही जाकादेवी बाजारपेठ आहे आणि गणेशोत्सवात संपूर्ण जे आजूबाजूच्या वाड्या आहेत, गावं आहेत, तर तिथे चाकरमानी आलेले असतात मुंबई पुण्यामधून, तर त्यांची देखील गर्दी होते. त्यामुळे ही बाजारपेठ नेहमीच गजबजलेली दिसते.
तर आता आपण परतीच्या मार्गावर आहोत, जाकादेवीमधून पुढे आलो. तर आज आपण पहिलं बोंडे नारशिंगे गावात गेलो होतो. पहिला आपले सहकारी मित्र आहेत संतोषजी कांबळे, तर त्यांच्या घरी विराजमान झालेला गणपती बाप्पा, तिथे दर्शन घेतलं. थोडासा कोकणी पाहुणचार झाला, चहा वगैरे आम्ही घेतला आणि त्यानंतर पुढे मग जांभरुणच्या दिशेने मार्गस्थ झालो. जांभरुणला आपला मित्र पतू आहे प्रथमेश थेराडे आणि दुसरं ऋतिक धोपट, ह्या दोघांच्या घरी गेलो. तर आपल्याला प्रथमेश संतोष कांबळे यांची भेट झाली आणि प्रथमेश थेराडे याची देखील भेट झाली, म्हणजे पतूची. पण ऋतिकची भेट काही झाली नाही, कारण तो कामावर आहे, त्यामुळे त्याला भेटता आला नाही. पण आज आपण या तीन गणपतीला जाऊन आलो, तीन घरात गणपतीला गेलो होतो. एक गोष्ट माझ्या लक्षात आली, आपण एका गावात इतके वर्ष वास्तव्य करत असतो, पण बाजूच्या बाजूला म्हणजे साधारण एक 20 ते 25 किलोमीटर अंतरावर कोणतं गाव आहे हे फक्त आपण नावाने ओळखत असतो, पण त्या गावामध्ये कधी जाण्याचा योग येत नाही. तर आपल्या आयुष्यात आपल्याला जे नव्याने भेटलेले मित्र असतात, तर त्यांच्या अनुषंगाने का होईना आपला त्यांच्याकडे जाण्याचा योग येतो आणि ते नुसतं नावाने माहिती असलेलं गाव आपण प्रत्यक्ष तिथे जाऊन पाहतो. आणि तेव्हा मात्र एक गोष्ट आपल्या लक्षात येते की काही गावं अशी आडगाव म्हणून आपण ओळखली जातात की थोडीशी आतमध्ये असतात, पण त्या गावाचं आंतरिक सौंदर्य एवढं अफाट असतं ना की तिथे जाऊन त्या ठिकाणावर जाऊन आपल्याला कळतं, अरे वा जांभरुण गाव आहे किंवा बोंडे गाव एवढं सुंदर आहे. कारण मी बोंडे गावात जात होतो, एक छोटा रस्ता लागला आणि बाजूचा निसर्ग पाहण्याजोगा झाला होता. अर्थातच पाऊस पर्जन्यवृष्टी होतीये आणि त्यामुळे हिरवागार परिसर आहे आणि अतिशय शांततामय तिथे तो परिसर आहे. ती शांतता, एक वेगळी शांतता आम्हाला अनुभवायला मिळाली. तर होतं कसं, मी सांगितल्याप्रमाणे नव्याने झालेल्या ओळखी असतात त्या आपल्याला अशा वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या आयुष्याच्या वाटेवर नेऊन सोडतात की जिथे आपण नक्कीच थक्क होतो त्यांचं गाव बघून, ते ठिकाण बघून. नाहीतर तसा आपल्याला संबंध येत नाही त्या गावामध्ये जाण्याचा. कोकणातले जे सण उत्सव आहेत ते एकत्र आणण्याचं काम करतात असं मी नेहमी सांगत असतो. तर ते हे की आपण एखाद्याच्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान झाले, त्याच्याकडे आपण गणपतीचं दर्शन घ्यायला जातो. अशाने होतं काय, स्नेहबंध वाढीस लागतात आणि आपलं जे नातं आहे ते अधिकाधिक घट्ट होतं. एकमेकांच्या घरी गेल्याने विचारांची देवाणघेवाण होते आणि वेगवेगळ्या पद्धतीची देवाणघेवाण होते. तसंच प्रत्येकाने प्रत्येकाशी माणुसकीचे संबंध ठेवले पाहिजेत आणि थोडंसं भेटीगाठी वाढत राहिल्या पाहिजेत, जेणेकरून जेणेकरून ऋणानुबंध अधिकाधिक घट्ट होतील आणि नातं देखील घट्ट होईल. तर गणपतीचा हा गणेशोत्सव जो चालू आहे, तर या उत्सवाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण गणपती उत्सव हा मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो आणि प्रत्येक जण आपापल्या परीने तो साजरा करत असतो. तर असाच हा गणेश उत्सव दरवर्षी येतो आणि आपण मात्र एक तल्लीन होऊन जातो गणेश भक्तीत. तर असेच मी आणि पप्या जो कॅमेरा मागे आहे, तर आज आम्ही सहकारी आमचे जे मित्र आहेत त्यांच्याकडे गेलो आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. तर असाच हा व्हिडिओ होता की बोंडे गाव किंवा जांभरुण गाव, प्रॉपर तुम्हाला गाव दाखवलं नाही, पण तिथे घरी गेलो आणि त्या गणेश मूर्तीचं दर्शन घडवलं. तर असेच आपण नवनवीन व्हिडिओ आपल्या सुंदर माझं कोकण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणूच. आणखीन एक सांगतो, आपली दोन चॅनल्स आहेत, एक सुंदर माझं कोकण आता ज्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बघताय तो, आणि दुसरं मयूर पाटील. तर अशी दोन चॅनल्स आहेत. तर मयूर पाटील या चॅनलवर प्रामुख्याने आपण रील्स अपलोड करत असतो किंवा दैनंदिनी जे डेली ब्लॉग्स आपण म्हणतो तर ते अपलोड करत असतो. तर ते देखील चॅनल नक्की चेक करा. आपल्या व्हिडिओच्या प्रत्येक डिस्क्रिप्शनमध्ये त्या चॅनल्सच्या लिंक दिलेल्या आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. सुंदर माझं कोकण या नावाने इन्स्टा पेज देखील आहे. आणि जर तुम्ही असं दुसरं आपलं जे चॅनल आहे ते सर्च करत असाल तर मयूर पाटील मालगुंड असं टाका, तरच ते आपलं चॅनल तुम्हाला पटकन दिसेल. नाही तर मयूर पाटील नावाने खूप चॅनल्स आहेत, तर मयूर पाटील मालगुंड टाकलं की आपलं चॅनल येईल. तर अशी आपली चॅनल्स आहेत की ज्या माध्यमातून आपण तुमच्या भेटीला प्रत्येक वेळी येत असतो. तर चला आता या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि गणपती बाप्पा मोरया.